नमस्कार मंडळी, सस्नेह यूट्यूब परिवारामध्ये आपलं हार्दिक स्वागत. मंडळी, आजच्या आपल्या कथेचं शीर्षक आहे माने काकांचे निवृत्तीनंतरचे प्लॅन्स. लेखक श्रीयुत मकरंद पिंपुटकर, abhivachan Sachin Datar. ऐकूया माने काकांचे निवृत्तीनंतरचे प्लॅन्स. माने काका अगदी खुशीत होते. अहो, आठवड्याभरातच ते कंपनीतून निवृत्त होणार. आयुष्यभर अकाउंट्स विभागात आकडेमोड केली. आता कोणताही हिशोब न ठेवता मित्रमंडळींकडे जायचं, मनसोक्त गप्पा मारायच्या, पत्त्यांचे डाव रंगवायचे, गरमागरम कांदा भजी खायची, महिन्याभरात एखादा चित्रपट पाहायचा, नाटकही बघायचं. अशा अगदी साध्या सोप्या अपेक्षा उरी बाळगून ते येत्या निवृत्त जीवन प्रवासाची स्वप्न रंगवत होते. आणि अगदी त्याचप्रमाणे प्रत्यक्ष निवृत्तीच्या दिवशी पत्नीने औक्षण केलं, मुलाने सुनेने छान भेटवस्तूही दिल्या, मित्रमंडळींबरोबर हॉटेलात मस्त पार्टी झाली आणि मुख्य म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी उठून कामावर जायची कोणतीही घाई गडबड नव्हती. सुरुवातीचे दोन चार दिवस मस्त मजेत गेले. मित्र, नातेवाईक सगळ्यांना काकांनी फोन केले, मनमुराद गप्पा मारल्या. अहो, मिश्राकडे गरमागरम कांदा भजीही खाल्ली. खरंच सगळं कसं अगदी त्यांच्या मनाप्रमाणे चाललं होतं. पण आठवड्याभरानेच या सुखी संसाराच्या स्वप्नाला पहिला तडा गेला. कुठेतरी जाण्याचा कार्यक्रम ठरवायचा म्हणून एका मित्राला फोन केला तर त्याने, अरे माने, तू तर निवृत्त झालास रे, पण आम्हाला अजून कामधंदे आहेत यार, असं म्हटलं आणि पहिला विसंवादी सूर लागला. कांदाभजी खाल्ल्यावर पोट बिघडलं ते निस्तरण्यात दोन चार दिवस गेले. आताशा नातेवाईकसुद्धा फोनवर टाळतच होते काकांना, असं अर्थात काकांनाही वाटायला लागलं. वर्षानुवर्षे धावपळ करणाऱ्या माने काकांना आता दिवसातला वेळ कसा घालवायचा हा यक्षप्रश्न पडू लागला. हळूहळू माने काका कोमेजू लागले. घरात आवराआवरी कर, जुनी गाणी ऐक वगैरे करून तात्पुरता टाइमपास करत हो, पण रिकामा वेळ त्यांना खायला उठत असे. बायको, मुलगा, सून यांना काकांची होणारी कुचंबणा दिसत होती, पण उत्तर सुचत नव्हतं. आज घरी माने काकांच्या नातवंडांना शाळेतल्या गणिताच्या गृहपाठ करताना काहीतरी अडचण येत होती. नेमकं सुनेलाही जमत नव्हतं आणि मुलगा, त्याला तर ऑफिसमधून यायला अजून अवकाश होता. मग काय, बघू रे काय प्रॉब्लेम आहे असं म्हणत काकांनीच पुस्तक हातात घेतलं आणि बघता बघता त्या गणिताचं उत्तर कसं काढायचं हे अगदी मोठ्या खुबीने शिकवलं त्यांना. नातवंड खुश आणि मग काय, प्रघातच झाला. अडचण असो वा नसो, मुलं आता आजोबांकडे येऊन अभ्यास करू लागली. तर्खडकरांचं इंग्रजी व्याकरणाचं पुस्तक काका कोळून प्यायलेले आणि गणितं करायची, अहो त्यातच तर आयुष्य गेलं. त्यामुळे इंग्रजी आणि गणित यावर काकांचं अगदी प्रभुत्व आणि मुलांना नेमकी याच विषयांची सगळ्यात जास्त भीती. मग काय, काका आता खेळीमेळीच्या वातावरणात रोजच्या जीवनातले अगदी चित्रपट, मालिका यांची उदाहरणं देत नातवंडांना हे विषय समजावून सांगायचे. मुलांना या विषयांची वाटणारी भीती हळूहळू दूर झाली आणि ती आवडीने ते विषय अभ्यासू लागली. आणि हो, अर्थातच पहिल्या युनिट टेस्टमध्ये छान मार्क्सही मिळाले. मग काय, माने काकांचे कॉलर एकदम टाईट. एक दिवशी तर गंमतच झाली हो. नातवाच्या आणि नातीच्या वर्गातली दोन तीन मुलं आली, आजोबा आमचाही अभ्यास घ्या ना हो, आम्हालाही शिकवा ना, असं म्हणायला लागले. मग काय, पुढे नातवापेक्षा दोन वर्षे मोठा असलेला एक मुलगा आला आणि हा सिलसिला असा चालूच राहिला. माने काका आता अगदी नाममात्र शुल्क घेऊन शिकवण्या घेऊ लागले होते. ते आता छान बिझी होते, नोकरीत होते त्यापेक्षाही जास्त. खरंच सगळं कसं अगदी छान चाललंय. सुख म्हणजे याहून आणखी जास्त काय असतो, असा तृप्त प्रश्न काका स्वतःलाच विचारत होते. आणि तेवढ्यात या दुधात आणखीन साखरही पडली. दोन दिवस काकांच्या लक्षात येत होतं की ते जेव्हा मुलांना शिकवतात ना, तेव्हा ती रखमा घरातली धुणीभांडी करणारी, ती दाराआड उभी राहून घुटमळायची. आज न राहवून त्यांनी तिला बोलावलंच. काय ग रखमा, काय काम आहे का ग माझ्याशी? काका एक विचारू का, माझ्या पोरांचा थोडासा अभ्यास घ्याल का तुम्ही? दर महिन्याला म्या फी देईन ना तुम्हासनी. चाचरत चाचरतच रखमाने विचारलं आणि काकांच्या ज्ञानयज्ञाला नवी दिशा मिळाली. आता काकांच्या शिकवण्या दोन सत्रात सुरू झाल्या. रखमाच्या मुलांबरोबर सोसायटीत धुनीबांधणी करणाऱ्या अन्य बायका, सिक्युरिटीवाले यांची मुले शिकायला येऊ लागली. प्रत्येक मुलाचे काका दर महिन्याला वट्ट अकरा रुपये फी म्हणून घ्यायचे. त्यांच्या लक्षात आलं की या मुलांना इंग्रजीबद्दल भयंकर न्यूनगंड आहे. मग त्यांनी शालेय अभ्यासक्रमाव्यतिरिक्त त्यांच्या दैनंदिन वापरातील इंग्रजीचे धडे द्यायला सुरुवात केली. काकांनी या मुलांची आणि नातवंडांच्या शाळेतल्या इंग्रजी माध्यमातील मुलांच्या सायन्स सेंटर, संग्रहालय, प्राणी संग्रहालय, वाचनालय अशा ठिकाणी एकत्र सहलसुद्धा न्यायला सुरुवात केली. ज्यांचे आईवडील सोसायटीत घरकाम करायचे अशा बऱ्याच मुलांकडे स्मार्टफोन तर होतेच. मग काकांनी त्यांना ऑनलाईन ट्रान्झॅक्शन्स कशी करायची, त्यातले फायदे कुठले, धोके कुठले हेही समजावून सांगायला सुरुवात केली.
बरं, त्यांनी या मुलांना हेही सांगितलं की तुम्ही रोज तेरा सूर्यनमस्कार घातलेत, तुमच्या आईवडिलांना मोबाईल गरजेपुरते लिहायला वाचायला आकडेमोड करायला शिकवलं तर मी स्वतः तुम्हाला बक्षीस देईन, स्कॉलरशिप म्हणा हवं तर. मग काय, मुलांना आणखीन मजा येऊ लागली. त्यांच्या आईवडिलांनाही आता हळूहळू शिक्षणाची गोडी लागू लागली. काका आता सगळ्याच मुलांना स्पर्धात्मक परीक्षा, वैदिक गणित, प्रयोगातून विज्ञान, भारतीय स्वातंत्र्य सैनिक, ऋषी, गणितज्ञ, वैज्ञानिक आदींची माहिती द्यायला सुरुवात केली. त्या मुलांच्या मनात देशप्रेमाची ज्योत जागवायला सुरुवात केली. त्यांना सभाधीटपणा यावा म्हणून वक्तृत्व स्पर्धांची तयारी करून घेतली. खरंच आता काकांना बिलकुल फुरसत नव्हती. शतकपूर्तीनंतर फलंदाजाने पुन्हा नव्याने गाठ घ्यावा आणि जणू नव्या दमाने नव्या उमेदीने परत पहिल्यापासून खेळायला सुरुवात करावी, अगदी तद्वतच माने काकांची निवृत्तीनंतरची दुसरी इनिंग बहारदारपणे सुरू झाली होती. काकांच्या मित्रांची आता मात्र एक तक्रार होती. त्यांनी कधी कुठे जायचा काही कार्यक्रम ठरवायचं म्हटलं की आताशा अहो माने काकांनाच वेळ नसायचा, कारण ते या मुलांच्या गराड्यातच मग्न असायचे ना. काय मंडळी, कसे वाटले हे माने काकांचे प्लॅन्स? आवडले ना? अभिप्रायांमध्ये नक्की लिहा. अशाच मस्त अभिवाचनाचा आनंद घेण्यासाठी आपलं सस्नेह चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. धन्यवाद.